अनेक लोककल्याणकारी निर्णय घेतले जात आहेत, त्याबद्दल माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचंही मनापासून अभिनंदन करतो. सरकारच्या माध्यमातून पूर नियंत्रणासाठी महाराष्ट्र प्रसिद्धाक्षम विकास कार्यक्रम राबवला जातोय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तिन्ही जिल्हे सभापती महोदय पुरामुळे त्या ठिकाणी होरपळले जात आहेत. विशेषतः करून रायगडमधील महाड, पोलादपूर, चिपळूण या तालुक्यात पुरांमुळे मोठी हानी झालेली आहे. महाड, पोलादपूर या तालुक्यात प्रसिद्ध दक्षम विकास कार्यक्रमाचं काम सुरू आहे, परंतु त्याला ज्या प्रमाणात गती पाहिजे सभापती महोदय, या ठिकाणी माझी सरकारला विनंती आहे की तळियाला त्या ठिकाणी अख्खं गाव उद्ध्वस्त झालं, अजूनही त्यांची घरं त्या ठिकाणी पूर्ण झालेली नाही आहेत. दासगावला त्या ठिकाणी मोठ्या प्रकारे मागच्या वेळेला पूर्ण गाव दरडीखाली गेलं आणि कोकणात तर पावसाळ्यामध्ये हा मोठा धोका त्या ठिकाणी सातत्यानं असतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की कुठे ना कुठेतरी दरड कोसळते, त्या ठिकाणी लोक मृत्युमुखी पडतात, त्यांना निवाऱ्याची राहिलेल्या लोकांना आवश्यकता असते. ते एक चांगलं महाडसारख्या ठिकाणी एक आपत्कालीन निवारा केंद्र या ठिकाणी उभं राहावं, जेणेकरून या दोन जिल्ह्यात अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी निवारा सभापती महोदय मिळेल. सभापती महोदय, सांस्कृतिक कार्य विभाग बाब क्रमांक 327 ते 332, पृष्ठ क्रमांक 244 ते 246.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.